नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मागच्या वेळी मी एक व्हिडिओ बनवला होता की TET किंवा CTETचा अभ्यास मी कसा केला. तर या संदर्भामध्ये जेव्हा मी व्हिडिओ बनवला त्यानंतर खूप साऱ्या कमेंट आल्या आणि एक कमेंट वारंवार येत होती. मी काही जणांना रिप्लाय दिला, काहींना दिला नाही. मग त्यानंतर मग मी विचार केला की आपण एखादा व्हिडिओ करून काही गोष्टी क्लिअर कराव्यात, जसं की बुक्स कोणते वापरायचे, काय गोष्टी मी यूज केल्या, काय केल्या नाहीत, काय काय गोष्टी आहेत त्या मी त्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं. तरी देखील खूप साऱ्या कमेंट आलेल्या आहेत. मग त्यामुळे मी विचार केला की आपण एक व्हिडिओ बनवावा. हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असणार आहे, व्हिडिओ महत्त्वाचा आहे. जे एक्झाम देत आहेत प्रत्येकाने व्हिडिओ बघावा असं मला वाटतं. कारण काय आहे की तुम्ही मला वारंवार प्रश्न विचारतात, अगदी पर्सनल वगैरे मेसेज करून विचारत आहे आणि गेल्या काही दिवसांपासून माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मला काही पर्सनल मेसेजेसला किंवा कॉलला देखील उत्तर देता आलं नाही. तर त्यामुळे मग मी विचार केला हा व्हिडिओ करावा. तर सर्वात सुरुवातीला की TET किंवा CTETच्या संदर्भामध्ये आपण बोलू, त्यानंतर मी TAIT म्हणजे शिक्षक अभियोग्यता चाचणी संदर्भामध्ये थोड्या वेळाने बोलेल. सध्या आपण TET आणि CTET संदर्भात बोलू. आता सर्वात सुरुवातीला मला बऱ्याच जणांचं हे म्हणणं होतं की मॅडम तुम्ही TET आणि CTETला कोणतं बुक वापरायचं हे सांगितलं नाही. तर आता बघा, मी हे यासाठी सांगितलं नव्हतं की मी तुम्हाला काय सांगितलं होतं की TET किंवा CTETमध्ये तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर वाचा, कुठल्याही एका प्रकाशनाचं तुम्ही आणू शकता. मग मला प्रत्येकजण प्रकाशन विचारू लागलं. तर मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की तुम्ही मार्केटमध्ये जा, बुक पॅलेसमध्ये, म्हणजे ज्या ठिकाणी स्पर्धा परीक्षांचे बुक्स येतात ना तिथे जा, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर कुठल्या कुठल्या प्रकाशनाचे आहेत ते बघा, कोणती म्हणजे स्पष्टीकरणाची लँग्वेज कोणती तुम्हाला योग्य वाटते ते बुक घ्या. तरी देखील मी CTETच्या बाबतीमध्ये तुम्हाला अरिहंत प्रकाशन रिकमेंड करेल, कारण मी CTETमध्ये ते बुक यूज केलं होतं अरिहंत प्रकाशनचं, तर त्याचे प्रिव्हियस इयर घेतलं होतं फक्त, तर ते मला बेटर वाटलं. त्याऐवजी जर तुम्हाला कुठलं योग्य वाटत असेल तर तुम्ही ते जा, कारण काय बुक्सचं रिकमेंडेशन मी यासाठी देऊ नाही शकत की मी खूप सारे काही बुक्स आणलेले नव्हते. CTETचं घेतलं होतं परंतु TETचं बुक मी घेतलेलं नव्हतं, तर त्यामुळे तुम्ही जाऊन घेऊ शकता. कारण मी तुम्हाला सांगितलं होतं की TETच्या बाबतीमध्ये माझा 13ला पेपर निघाल्यामुळे मी नंतर बुक रेफर नाही केलं. पण मी काय रेफर केलं तर बघा, आपलं फडके प्रकाशनाचं मानसशास्त्राच्या साठी फडके प्रकाशनाचं जे D.Ed.चं बुक होतं ते मी यूज केलं होतं. त्यामधून बऱ्यापैकी तुमचं 30 मार्काचं जे मानसशास्त्र आहे त्यामध्ये क्वेश्चन पडतात, तर त्यामधून कव्हर होतं. त्याची PDF पण आहे माझ्याकडे, तर मी ती आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकून देईल, तर तुम्ही त्या तिथूनही वाचू शकता, तर ते तुमचं तिथं कव्हर होईल. आणि म्हणजे मी कसं केलं होतं TETच्या बाबतीमध्ये सेपरेट सेपरेट अभ्यास केला होता, त्यासाठी बुक नव्हतं घेतलं. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही घेऊ शकता. बालभारती प्रकाशनाचा आहे किंवा विद्याभारती प्रकाशनाचा आहे, सॉरी विद्याभारती प्रकाशनाचा आहे, किंवा मग शशिकांत अन्नदाते सरांचा असतं बघा, परंतु त्याची लँग्वेज मला थोडीशी अवघड वाटते. म्हणून मग मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येकाचा व्ह्यू वेगळा असू शकतो, मला त्यांची लँग्वेज थोडी अवघड वाटते. के सागर देखील आहे, परंतु के सागर शिक्षक भरतीच्या बाबतीमध्ये तुम्ही वापरून बघा, तुम्हाला काय वाटत असेल तर, कारण की मी वापरलेलं नाही आहे. अदर म्हणजे MPSCचे वगैरे के सागरचे बुक माझ्याकडे आहे, चांगले आहे, पण ते प्रत्येकाचा पॉईंट ऑफ व्ह्यू वेगळा असतो, त्यामुळे एखादं प्रकाशन मी तुम्हाला रिकमेंड केलं नाही आहे. परंतु तरी मी CTETच्या बाबतीत तुम्हाला सांगितलं. हे तुम्ही कसे आहेत, बरेच प्रकाशन आहेत, तर त्यामध्ये तुम्ही बघा तुम्हाला कोणतं योग्य वाटतं, कुठलं जास्त हे, तर तिथं जाऊन तुम्ही ते घेऊ शकता. पर्टिक्युलर एकाच याचं घ्यावं असं मला वाटत नाही, बाकी मग तुमची इच्छा. Previous year question paper set कुठलाही घेतला तरी चालतो, कुठलाही म्हणजे कुठलाही प्रकाशनाचा, जसं TET असो किंवा CTET असो, TET आणि CTETमध्ये घ्याच, म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा खूप फायदा होतो, हे मी तुम्हाला 100% सांगेल TET आणि CTETमध्ये, कारण की क्वेश्चन रिपीट होतात, क्वेश्चन रिपीट पण वेगवेगळ्या अँगलने होतात. आणखी मी तुम्हाला सांगेल TETच्या बाबतीमध्ये जर तुम्ही समाजशास्त्र म्हणजे तुमचं सामाजिक शास्त्र हा जर विषय असेल, ज्यांचा मॅथ सायन्स आहे त्यांना पण, जर तुमचं मॅथ सायन्स आहे तर तुम्ही अगदी 10thपर्यंत मॅथ सायन्स करा. आणि सेम समाजशास्त्राच्या बाबतीमध्ये सांगेल मी, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र करा तुम्ही अगदी 10वीचा, म्हणजे तुम्हाला जर 1 ते 5 साठीचा पहिला पेपर करायचा असेल त्या ठिकाणी देखील 8वीचं वगैरे, 8वी किंवा 11वीचं इतिहास पडलेला आहे. 8वीच्या इतिहासातला देखील प्रश्न आहे, 11वीच्या इतिहासातला देखील प्रश्न आहे. तरी जास्तीत जास्त 8वी आणि 11वीचा इतिहास तर 100% तुम्हाला करायचा आहे, तिथून प्रश्न पडणारच आहे समाजशास्त्राला. त्याचबरोबर आणि याचा फायदा तुम्हाला ना पुढे टेटला पण होणार आहे, हे क्वेश्चन तिकडे म्हणजे यातल्या काही गोष्टी तिकडे पण येतात. आणि त्याचबरोबर भूगोल, नागरिकशास्त्र हे सगळे तुम्हाला पूर्ण मला असं वाटतं सेकंड थर्ड पासून आहे इतिहास भूगोल, तर तिथून तुम्ही 10thपर्यंत सगळं करा. पहिली ते चौथीपर्यंत खूप इझी आहे. पाचवीला शिवाजी महाराजांचा इतिहास आहे आता, पूर्वी चौथीला असायचा. आणि मग शिवाजी महाराजांचा इतिहास ज्या ज्या वर्गाला आहे ते पुस्तक पूर्ण पुन्हा पुन्हा करायचे, कारण शिवाजी महाराजांच्या इतिहासावर प्रश्न पडतात. किंवा मग तुम्हाला असं वाटत असेल की नाही मला मिळतं एखादं मार्केटमध्ये तसं बुक, तर तुम्ही तसं बघा, कारण मला त्यातलं जास्त आता अगोदरच माझे क्लिअर असल्यामुळे मग मी नंतर घेतले, माझ्याकडून घेतले गेलेले नाही आहे. परंतु मग तुम्ही जर समजा स्टेट बोर्डला फॉलो केलं तर बऱ्यापैकी तुम्हाला 60 पैकी 40च्या वर, म्हणजे 40-50 पर्यंतच्या वर मार्क पडतात. खरं तर 40-50च्या वर इथेच मार्क घेतल्यानंतर मग बाकीचं तुमचं ऑलरेडी कव्हर होतं. मराठी काय एवढं अवघड नसतं, मराठीसाठी वेगळं पुस्तक वापरायची गरज नाही. तरी पण तुमच्याकडे जर मोरा म्हणजे स्पर्धा परीक्षा तुम्ही देत असाल तर मोरा वाळिंबे किंवा बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक असावं, जेणेकरून प्रत्येक वेळी जर एखादी स्पर्धा परीक्षा द्यायची असेल तर मराठी आपण त्यातून कंटिन्यू करू शकतो. माझ्याकडे मोरा वाळिंबे सुरुवातीपासून आहे, तर वाचून घ्या, एवढं जास्त काय अवघड आपलं मराठी येत नाही. इंग्लिशच्या बाबतीमध्ये आहे की इंग्लिशमध्ये पण जर तुमच्याकडे D.Ed किंवा B.Edचं जे इंग्लिशसाठी जे बुक आहे ते असेल तर मग त्यामधून बऱ्यापैकी समजा तुम्हाला पेडागॉजी वगैरे त्यातून तुमचं कव्हर होईल. इंग्लिश पण माझ्यामते जास्त काही हार्ड नसतं. मेन तुम्हाला फोकस करायचा आहे तो जर पेपर 2च्या बाबतीत समाजशास्त्र, पेपर 1च्या बाबतीमध्ये बालमानसशास्त्र आणि परिसर अभ्यास वगैरे या म्हणजे 30-30 60 मार्कांना हे असतं आणि बऱ्यापैकी त्यातले क्वेश्चन बऱ्याच जणांचे चुकतात. मराठी इंग्लिश एवढं चुकत नाही, मॅथ पण एवढं काही अवघड नसतं.
आणि याच गोष्टीसाठी मग मी तुम्हाला सांगते की प्रिव्हियस इयर बघा क्वेश्चन पेपर सेट आणि ते तुम्ही त्यातून करू शकता. आता हे झालं की जितकं मला माहीत होतं मी तुम्हाला सांगितलं, तरी मग मला बरेच जण विचारतात मॅडम हे पुस्तक कुठं मिळेल? तर तुम्ही बऱ्याच जणांना माहिती आहे बुक पॅलेस असतं प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी, तिथे जा आणि तिथं तुम्ही व्हरायटी ऑफ बुक्स बघा स्वतः, कारण स्वतःला अभ्यास करायचा तो स्वतः जाऊन बघा, त्यानंतर एखादा बुक घ्या, असं हे मी तुम्हाला सांगेल. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आता टेटच्या संदर्भामध्ये, आता मला बरेच जण विचारतात की मॅडम तुम्ही सांगितलंच नाही, तुम्ही काय वापरलं, कुठं हे वापरलं. आणि पुन्हा यूट्यूबच्या बाबतीमध्ये पण बऱ्याच जणांनी मला विचारलं की तुम्ही यूट्यूबवर कुणाला बघितलं किंवा कुणीतरी एखादा म्हणजे एखाद्या सरांच्याबद्दल वगैरे सांगा. तर मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं की टेटच्या बाबतीमध्ये की जेव्हा एक्झाम शेड्यूल झाली त्याच्या एक दिवस अगोदर मला माहीत झाल्यामुळे मी यूट्यूब बघितलं नाही, तरी देखील मी इग्नाइट अकॅडमीचे जे वराडे सर आहेत त्यांना रिकमेंड करेल, कारण मी त्यांचे व्हिडिओ टेटमध्ये बघितले नाही, परंतु नंतर तलाठी भरती किंवा अदर जे आपली परीक्षा झाल्या तेव्हा मी त्यांना बघितलं, तर त्यांच्या ट्रिक्स मला जास्त सोप्या वाटल्या अदरपेक्षा. तर त्यामुळे मी तुम्हाला रिकमेंड करेल की तुम्ही त्यांचे व्हिडिओज बघा. त्यांचे व्हिडिओज मला असं वाटतं की जास्त म्हणजे फायदेशीर ठरेल थर्ड टेटसाठी, कारण थर्ड टेटच्या संदर्भामध्ये मला बरेच जण विचारतात. किंवा मग तुम्ही सचिन ढवळे सरांचे देखील व्हिडिओ बघू शकतात. आता हे काही स्पेशल हे नाही आहे, मला बरेच जण विचारत असतात म्हणून मग मला असं वाटलं की सांगावं. असे बरेच यूट्यूबर आहेत की जे चांगले आहेत, तरी पण मग मी त्यामध्ये यांना रिकमेंड करेन की सचिन ढवळे सरांच्या पण ट्रिक्स मला छान वाटतात आणि वराडे सरांच्या देखील, परंतु मी यांना टेटमध्ये बघितलं नाही आहे, त्याच्यानंतर बघितलं, तर त्यामुळे तुम्ही बघा त्यांचे जे आता बरेच जण मला विचारतात की मॅडम पेड कोर्स घेऊ का, त्यांचा क्लास जॉईन करू का, काय करू का. तर मित्रांनो हा सर्वस्वी प्रश्न तुमचा आहे की तुम्हाला जॉईन करायचं नाही करायचं. मी काय सांगितलं की यूट्यूबवर सगळं मटेरियल अवेलेबल आहे. म्हणजे बऱ्याच जणांना मॅथ खूप अवघड जातं, अवघड जातं म्हणजे ट्रिक्स नसतात, वेळेत सॉल्व्ह होत नाही, येतं परंतु वेळेत सॉल्व्ह करता येत नाही. मग अशा वेळी तुम्ही सिलेबस अगोदर काढा, एखादा टॉपिक घ्या आणि तो टॉपिक त्या त्या एखाद्या यूट्यूबरने म्हणा किंवा त्यांनी कसा एक्सप्लेन केला तो बघा, तुम्हाला योग्य वाटत असेल तर त्यांना तुम्ही फॉलो करा. आणि बऱ्यापैकी यूट्यूबवर मटेरियल आहे. जर तुमचा प्रॉब्लेम असेल की तुम्ही क्लासेस वगैरे जॉईन नसेल करू शकत किंवा तुमची इच्छा नसेल किंवा तुम्हाला वेळ नसेल, पैसे नसेल, या काही गोष्टी असतील, मला वाटत नाही की क्लास जॉईन करायची गरज आहे, परंतु काही जणांना असं वाटू शकतं. बरेच जण मला याबद्दल प्रश्न विचारत आहे म्हणून मी क्लासेसबद्दल सांगितलं. तुमची इच्छा तुम्हाला करायची असेल तर अदरवाईज तुम्ही घरी देखील करू शकता, काहीच अडचण नाही आहे. त्या त्या टॉपिकवर नसेल समजलं यूट्यूबला सर्च करा, ट्रिक्स बघा. आणि म्हणून मी तुम्हाला सांगितलं की प्रश्नसंच असला की आपल्याला सॉल्व्ह करता येतो. आता जेव्हा मला टेटच्या संदर्भात सांगायचं आहे, टेट म्हणजे TAIT शिक्षक अभियोग्यता चाचणीच्या संदर्भामध्ये, मग मला सगळे विचारतात की 2023चे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर मिळतील का, ते कुठे मिळतील? तर ते मिळणार नाही मित्रांनो. का की ही IBPSने एक्झाम घेतली होती. IBPS तुम्हाला माहिती आहे की त्यांची रिस्पॉन्स शीट वगैरे आपल्याला देत नाही, त्यामुळे IBPSने कसे प्रश्न टाकले हे कळत नाही. त्यामुळे 23चे क्वेश्चन पेपर सेट तुम्हाला मिळणार नाही. तुम्हाला मिळू कसे शकतील की संभाव्य प्रश्न वगैरे असं मिळू शकतील किंवा काही जणांनी एक्झाम दिलेली असते ते सांगतात की कसे पेपर होते, तसे पेपर तुम्हाला मार्केटमध्ये अवेलेबल असू शकतात, परंतु तेच असतील असं नाही. 17चे मिळत आहेत, परंतु 17चे पेपर यूज करावे असं मला वाटत नाही. का? कारण की 23च्या आणि 17च्या पेपर पॅटर्नमध्ये खूप जास्त फरक होता. सिलेबस जरी तुम्हाला सारखा दिसत असला तरी पेपरची जी लेवल एकदम डिफरंट होते सगळी प्रश्न विचारण्याची पद्धत. आता जर 3rd TET शक्यतो IBPSच घेईल, त्यामुळे मग तुम्ही त्यानुसार अभ्यास करा, 17चा अभ्यास करत बसू नका. 17चे पेपर तुमच्याकडे आले असतील तरी मला नाही वाटत त्याचा, फक्त तुम्ही जर त्याचा मॅथ वगैरे सोडवलं तर होऊ शकतं, पण जर तुम्हाला करायचं असेल तर बँकिंगचं मॅथ करायचं आहे तुम्हाला, इथे थोडंसं ट्रिकी मॅथ आहे. आता तरीही तुम्हाला जर असं वाटत असेल की कुठलं यूज करावं, तर मग माझ्याकडे मी क्वेश्चन पेपर सेट सोडवले तर तुम्हाला मी सांगितलं होतं. तर मग मी बघा विद्याभारती प्रकाशनाचा हा सेट आणला होता आणि यातले मी क्वेश्चन्स वगैरे सोडवले. तर मी यामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगेल, मला यांचं एक गोष्ट आवडली की IBPSने एक्झाम घेतली होती त्यावेळी बऱ्याच जणांना माहीत नव्हतं की कशा प्रकारचे प्रश्न येतील, परंतु याच्यामध्ये मित्रांनो 30 प्रश्नपत्रिका दिलेल्या होत्या त्यांनी, मी त्या सॉल्व्ह केल्या. परंतु मला यामध्ये एक गोष्ट चांगली वाटली की क्वेश्चन पेपर कशा प्रकारे येईल हे माहीत नसताना देखील यांनी जे क्वेश्चन पेपर सेट केलेले होते, जे क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करायला दिलेले होते, ते क्वेश्चन पेपरची लेवल आणि एक्झाम झाली ती लेवल अगदी सारखी होती. त्यामुळे मी तुम्हाला हे पुस्तक रिकमेंड करेन. मला बरेच जण विचारतात की मॅडम काय वापरलं काय वापरलं, मी काही वापरलं नाही, पण हे प्रश्न मी सॉल्व्ह केले होते. मी यासाठी हे प्रश्न सॉल्व्ह केले होते की मला असं वाटलं की आपला टाईम वगैरे कव्हर होणार नाही, परंतु व्हायचं तेच झालं, टाईम मॅनेजमेंट थोडासा झालाच नव्हता. परंतु त्यावेळी असं होतं की 20 दिवसाचाच वेळ होता ना, आता असं नाही आहे, आता 5-6 महिन्याचा वेळ आहे, त्यामुळे प्रत्येकाचं नेक्स्ट स्टेटमध्ये टाईम मॅनेजमेंटसारख्या गोष्टी होणार नाही. आणि एक गोष्ट नेक्स्ट स्टेटमध्ये होणार आहे ती म्हणजे कट ऑफ हाय लागणार आहे. इतका कट ऑफ खाली जाणारच नाही, कारण आता बऱ्यापैकी सगळ्यांना माहीत झालं आहे की काठिण्य पातळी कशा प्रकारची आहे, त्या लेवलची प्रत्येकाची प्रॅक्टिस सुरू झालेली आहे. आणि आता आजपासून जर विचार केला, जर खरोखर नोव्हेंबरमध्ये टेट झाली तर 7 ते 8 महिन्याचा कालावधी आहे आणि आजपासून अभ्यास करणारे विद्यार्थी खूप आहेत, त्यामुळे कट ऑफ हाय जाण्याची शक्यता खूप आहे. 100 110 कट ऑफ अजिबात येणार नाही, 120 पण येणार नाही. त्यामुळे जरी IBPSने एक्झाम घेतली, जरी ह्या लेवलची किंवा यापेक्षा जरी थोडी काठिण्य पातळी जास्त असली तरी देखील कट ऑफ आणखी हाय जाण्याची शक्यता खूप जास्त आहे, हे लक्षात घ्या. तर त्यामुळे मग मी सांगेल की तुम्हाला जर टेटचं घ्यायचं असेल, प्रिव्हियस इयर तर नाही आहे, परंतु क्वेश्चन पेपर सेट घेतला होता की सॉल्व्ह करून बघण्यासाठी, जेणेकरून आपल्याला जमतंय का, तर ते क्वेश्चन वगैरे मला चांगले वाटले होते. पण मग त्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस वगैरे ची गरज आहे आणि हे तुम्ही नंतरही करू शकता. बरेच जण मला मग हेच विचारतात की मॅडम तुम्ही नुसताच व्हिडिओ केला या, तुम्ही सांगितलंच नाही, तुम्ही सांगितलंच नाही. मी बऱ्याच गोष्टी सांगितल्या होत्या की तुम्ही स्वतः जाऊन बघा, तुम्ही करा आणि पुन्हा यूट्यूबच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगितलं, वराडे सरांचे लेक्चर्स बघा, छान ट्रिक्स वगैरे आहेत त्यांच्या, तुमची इच्छा. बाकी तुम्हाला दुसरं कोणी चांगलं वाटत असेल ना, काहीच प्रॉब्लेम नाही. बरेचसे जण आहे, मी बऱ्याच जणांचे बघत असते, असं काही नाही की त्यांचेच बघा, कुणाचेही बघा, असं काही नाही की हेच बुक घ्या, दुसरंही घ्या. म्हणजे प्रत्येकाचं आपल्या आपल्या म्हणजे याच्यानुसार असतं की प्रत्येकाला कुठली लँग्वेज चांगली वाटेल, तर त्यानुसार तुम्ही करू शकता. मला असं वाटतं आता मी बऱ्याच गोष्टी सांगितल्या. 23चे पेपर भेटणार नाही मला. 23च्या पेपरच्या बाबतीत बरेच जण विचारतात, प्रिव्हियस इयर क्वेश्चन म्हणता मॅडम तुम्ही, मग आता IBPSने घेतलेले, तर त्यावर आधारित आता बुक्स येतीलच मार्केटमध्ये की अशा प्रकारचे प्रश्न आले होते वगैरे अशा प्रकारे. कारण बरेच जण <coughs> तुम्हाला माहिती आहे की पेपर झाल्यानंतर क्वेश्चन वगैरे बाहेर येऊन बऱ्याच जणांनी सांगितले, त्यामुळे आता मार्केटमध्ये बऱ्यापैकी कळालेलं आहे की प्रश्न कशा प्रकारे आले होते आणि त्यामुळे तशा प्रकारचे बुक्स निघतील, ते तुम्ही घेऊ शकता. बाकी क्लासेस लावायचे हे तुमच्यावर डिपेंड आहे. हे जे मी आत्तापर्यंत जे काही बोलले इतक्या वेळेचं 10 मिनिटांपासून, हे सगळे तुमचे प्रश्न आलेले की मॅडम हे कसं ते कसं ते कसं, तर मी त्या त्या पद्धतीनं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. आता काही पुस्तकांमध्ये लँग्वेज खूप टफ असते, तर ते पुस्तक घेऊ नका. का मला तुम्हाला सांगायचं की कारण एवढी टफ लँग्वेज आपल्या पेपरमध्ये नसते. म्हणजे मला ते एक जाणवलं, काही ठिकाणची लँग्वेज इतकी जास्त टफ असते, तेवढा अवघड पेपर येत नाही, तेवढे अवघड प्रश्न आपल्या ना बालमानसशास्त्रात विचारले जातात ना जेव्हा तुम्हाला शैक्षणिक मानसशास्त्र किंवा आपलं जे रेग्युलर याच्यावर प्रश्न विचारले जातात बघा की शिक्षक म्हणून तुम्ही काय करणार, असे असे प्रश्न असतात, तर ते पण खूप जास्त टफ नसतात. त्यामुळे खूप जास्त टफ लँग्वेज असणारे पुस्तक घेऊ नका, एवढं मी तुम्हाला रिकमेंड करेल. बाकी मग आता प्रत्येक सब्जेक्टचा कसा अभ्यास करायचा, कसं काय करायचं या गोष्टी आता तुम्ही तुमच्या पद्धतीने 8 महिन्याचं नियोजन तुम्ही करू शकता. तुम्ही तुमचा सिलेबस वगैरे लिहून घ्या आणि त्यानुसार तुम्ही थोडंसं नियोजन करा. आणि मला असं वाटतं की यावेळेस IBPS एक गोष्ट करेल. मागच्या वेळेस कसं झालं होतं की पेपर कोणता आणि किती आला, किती प्रश्न कसे आले हे बऱ्याच जणांना कळलंच नाही. बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं की बुद्धिमत्ता वगैरे खूप जास्त होते आणि जे ऑदर जे आपले मानसशास्त्राचे प्रश्न, मराठी, इंग्लिश हे प्रश्न खूप कमी कमी होते आणि खरंच तसं होतं. काही ठिकाणी म्हणजे 30-30 प्रश्न तर आलेच नाही, 15-15 प्रश्न पण दिसले नाही, 2-2 3-3 2-2 3-3 प्रश्न काही जणांना दिसले. पण आता यावेळी IBPS त्या गोष्टीमध्ये सुधारणा करेल, तर त्यामुळे यावेळी थोडंसं तुम्ही निश्चिंत राहावं. मला असं वाटतं की व्यवस्थित ते ज्या प्रकारे बँकिंगचं असतं बघा, बँकिंगचं असो किंवा तुम्ही तलाठी भरती दिली असेल त्याच्यामध्ये क्वेश्चन सेट असतात बघा, मराठीचे 25, रिझनिंगचे 25, त्यानंतर इंग्लिशचे 25, अशा प्रकारे त्यांनी थोडंसं त्यात हे करावं असं मला वाटतं. तर या संदर्भामध्ये आपण ना मेल वगैरे पण करू ज्यावेळी हे येईल किंवा मग महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेला की आम्हाला सेक्शन पाडून द्या की आता हे जर समजा अभियोग्यता बुद्धिमत्ता किती मार्क्सला किंवा मग हे किती मार्क्सला, असं सगळं व्यवस्थित आम्हाला ते त्याचं हे करून द्या ते. आणि पेपर देताना सुद्धा त्याचे सेक्शन्स पाडून जर दिले ना तर विद्यार्थ्यांना असं वाटलं की आपल्याला असं वाटलं की मला मराठी सॉल्व्ह करायचं आहे, कारण की माझं मराठीमध्ये मला आउट ऑफ पडणार आहे, मी आधी मराठी सॉल्व्ह करेल. मग मला असं वाटतं की नाही मला मानसशास्त्र आहे, मला मानसशास्त्राचे 15 प्रश्न आहेत तर मी ते सॉल्व्ह करेल. अशा प्रकारे थोडेसे सेक्शन जर पाडून दिले तर ते बेटर राहील. पण बघूया आता कसं होईल. तर यासाठी आपण स्वतः मागणी करूया यावेळेस, कारण मागच्या पेपर असा त्यांनी मिक्सअप दिला, एक प्रश्न इथे, एक प्रश्न तिथे, एक प्रश्न तिथे, आणि एका प्रश्नावरून डायरेक्ट आपण म्हणजे शेवटच्या प्रश्नावर उडी घेऊ शकत होतो, परंतु ते कुठेतरी असं हे केलेलं नव्हतं की हे प्रश्न किती ते प्रश्न, हे थोडंसं जर केलं ना तर विद्यार्थ्यांना थोडासा जास्त फायदा होईल. बाकी मग आता तुम्ही बघू शकता, तुम्हाला जर अजूनही काही प्रश्न असतील तर तुम्ही मला सांगा. मी एक रँडम सांगितलं की कसं कसं आपण करू शकतो. तुम्हाला आता जर पटत असेल तर, तुम्हाला जर काही अजूनही शंका असेल तर मला कमेंटमध्ये कळवा, मी आता कमेंटला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. मागच्या वेळी ज्यांना ज्यांना रिप्लाय दिला नाही किंवा मला देता आला नाही, बरेच जण मला म्हणे मॅडम कॉल करायचं हे करायचं, तर माझी खरंच तब्येत ठीक नसल्यामुळे मला तुम्हाला रिप्लाय पण देता आला नाही. मी आता याच्यानंतर रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ आपल्या आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. मी लाईक करा वगैरे सांगत नसते, परंतु कसं असतं की तुम्ही लाईक वगैरे केल्यानंतर काय होतं की आपला व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत रिकमेंड केला जातो. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. आणि अजूनही तुम्ही आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, कारण बऱ्याच गोष्टी मी तुम्हाला टिप्स ट्रिक्स वगैरे याच्यामधून सांगतच जाणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला काही जे महत्त्वाचे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, जसं की आपला इतिहास किंवा भूगोल, तर बऱ्याच जणांना एवढं वाचायचं कंटाळा येतो, तर त्यावर मी विचार केला की एक स्पेशल व्हिडिओ बनवावा की जेणेकरून आठवीचा इतिहास, तर तुम्ही तो तेवढा जरी व्हिडिओ केला तर तुम्हाला इतिहास पुन्हा बघण्याची गरज नाही की आठवीचा इतिहास पुन्हा वेगळा करण्याची गरज नाही. तर हे करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. बघूया पुढे पुढे कशा गोष्टी होतात, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.